नमस्कार मंडळी, मी अब्दुल एजाज आपल्या सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत UWIN पोर्टलमध्ये तालुक्या स्तरावरून monitoring करण्यासाठी कोणकोणत्या रिपोर्टचा कसा आपण वापर करू शकतो या संदर्भात आज आपण बघूया. या ठिकाणी आपण तालुक्याची एक I D log in केलेली आहे UWIN पोर्टलमध्ये आणि इथे आपण आपली I D confirm करू शकतो. हे कन्फर्म केल्यानंतर डाव्या बाजूला या ठिकाणी U I P रिपोर्ट्सवाला ऑप्शन दिसते. याच्यावर क्लिक केल्यानंतर या पोर्टलमध्ये जेवढे रिपोर्ट्स क्रिएट होतात त्या सर्वांची माहिती या ठिकाणी आपल्याला दिसेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे U I P report संदर्भात समजून घेण्याचा प्रयत्न करू आणि याच्यावर आपण monitoring कशी करायची या संदर्भात समजून घेण्याचा प्रयत्न करू. You I UWIN रिपोर्ट्सवर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला डाउनलोडच्या खाली व्ह्यू बायमध्ये ऑल म्हणून दिसते. याच्यावर जर आपण क्लिक केलं तर गव्हर्नमेंट हेल्थ फॅसिलिटीज आणि प्रायव्हेट हेल्थ फॅसिलिटीज यांच्या संदर्भात वेगवेगळी माहिती आपण प्राप्त करू शकतो आणि एकत्रित करायची असेल तर आपण इथून ऑलमध्ये बघू शकतो. तर जेवढे आरोग्य संस्था आपल्या तालुक्यामध्ये आहेत त्या संदर्भात संबंधित माहिती आपल्याला इथं दिसायला लागते. मग आपण हे डाउनलोड सुद्धा करू शकतो. याला आपण डाउनलोडवर क्लिक केलं याला आपण डाउनलोडवर क्लिक केलं की अशा पद्धतीने एक एक्सेल फॉर्मॅटमध्ये रिपोर्ट डाउनलोड होत असते आणि त्याचा वापर आपण करू शकतो. आपल्या तालुक्यात एकूण किती आरोग्य संस्था आहे त्यांची नावनिहाय माहिती मिळेल. त्याच्यानंतर किती हेल्थ फॅसिलिटी मॅनेजर क्रिएट केलेले आहेत, किती डिलिव्हरी पॉईंट मॅनेजर क्रिएट केलेले आहेत आणि हे दोघां एकच व्यक्तीला हे दोन्ही रोल दिले असे किती I D create केले हे सुद्धा आपण या ठिकाणी माहिती बघू शकतो. जेवढ्या आरोग्य संस्था आहे किमान तेवढे या ठिकाणी हे I D create असणे अनिवार्य आहे. ठीक आहे. मग प्रत्येक आरोग्य संस्थेनुसार किती सब सेंटर आहेत हे आपल्याला क्रॉस चेक करता येते. हे केल्यानंतर प्रत्येक आरोग्य संस्थेमध्ये कोणकोणत्या ठिकाणी किती ठिकाणी लसीकरण सत्र होतात किती ठिकाणी लसीकरण सत्र केले जातात, सत्र स्थळांची संख्या किती आहे हे आपण या ठिकाणी बघू शकतो. ठीक आहे, मग त्याच्यानंतर किती वॅक्सिनेटर्स आहेत आणि number of both vaccinator and delivery point manager, तर यांची माहिती आपण या ठिकाणी बघू शकतो. सोबतच आपल्या तालुक्यात एकूण आशा किती ॲड झालेल्या आहेत हे सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकतो, आरोग्य संस्थानिका. तर हे रिपोर्ट आपल्या तालुक्यातील एक समरी रिपोर्ट म्हणून आपल्याला वापरता येते. जर आपल्या तालुक्यात काही ए एन एमची बदली झाली असेल मग या ठिकाणी जे हे आहेत या संख्येमध्ये आपल्याला कमी जास्त दिसायला पाहिजे. ज्यां ज्यांची बदली झाली ते आपल्या तालुक्याच्या रिपोर्ट्समध्ये त्यांचा नंबर नाही आला तर हे व्यवस्थित राहील, तेव्हाच आपण याला रिअल टाइम मानू. म्हणजे जे आजच्या तारखेमध्ये जेवढा स्टाफ आपल्याकडे आहे तेवढा UWINमध्ये संबंधित स्टाफ नोंद असलं पाहिजे वॅक्सिनेटर म्हणून. जेवढे सत्र स्थळांमध्ये लसीकरण होते तेवढे सत्र स्थळांची नावं याच्यामध्ये ॲड पाहिजे, जेवढे सब सेंटर आहेत तेवढे सब सेंटरची नावं याच्यामध्ये ॲड पाहिजे. यालाच आपण रिअल टाइम monitoring म्हणू शकतो. तर अशा पद्धतीनं UWIN रिपोर्टचा वापर आपल्याला करता येते आणि हे समरी रिपोर्ट म्हणून आपल्याला वापरता येतं. धन्यवाद.